सगळ्यांना जय शिवराय. नमस्कार सर्वांना. असे तर धार काढ धार झाली, मसरावरनी बांधूया. आणि आज श्रावणातला चौथा शनिवार आहे, त्यामुळे सर्वांना. आणि आज विशेष म्हणजे आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. सर्वांना जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर हे कंटिन्यू बघा. वर आलं माळावर, आता माळा वरती मस्त बांधली आणून वरती लावतो तुम्हाला. हे अशी मस्त बांधली ते आणून, ते बांधले हे आणि ते बांधले बारगेडीत खायले, ते म्हैस खायले बघा. आणि आज काय पावसाचं वातावरण वाटत नाही, कारण जरा आभाळ आले. आता बघा हे तिन्ही मस्त बांधले आपण. आता खाली आता आपल्याला मकवान काढायचा आहे. मकवान काढून आपल्याला परत खाली न्यायचा मकवान. तुम्हाला कांदा जातो कशा आलं ते काय आलं ते. तर बघा हे हे बघा इथं मस्त खायला ते माळाला इकडे काय आणि आपल्या पाठीमागे काय बरोबर या साईडला, या साईडला ते म्हैस. आणि आपलं असे असे पुढं आपलं पाक पुढं माळरान आहे. हे जवळ पाच सहा सहा एकर रानावरचं माळरान आपलं. आणि ह्यावरनं परत आपलं को करोल ते बागोली असं रस्तावरनं गेला आहे. चला जाऊया घरी, नाही खाली जाऊया, वैरण काढू. तो जातो कांदा शाळेत खेळायला ते. चला जाऊया खाली आता. तर बघा आलो कांद्यामध्ये. आपला असं कांदा आहे ते बघा. हां, कांदा आपण खुरपून घेतले ते आपण. तुम्ही घ्या मी बैल बाया खुर खुरपला होते आपल्या आता. फवारून घेतलं होतं तरी पण थोडं थोडं फल थोडं खाणं फलतून राहिलं होतं. आणि आता पण बायाला पाक खुरपून घेतले. आणि परवा आठ खाली आठ दिवस कंटिन्यू पाऊस लागून राहिला होता, त्यामुळं जरा कांदा थोडं कुठं पाणी लागले बघा असं असं या साईडला बघा असं. आणि हे पट्टा ना हे हे आहे ना अर्धा तास पूर्ण असं वाहून गेले, कारण पाऊस भरपूर पडला बघा. आणि त्या कोपऱ्याला खाली हे कोपऱ्या असतं बघ खाल्ला हा हा ह्या कोपऱ्याला थोडं पाणी लागलं आहे. पाणी आपण खाली काढून दिले तिथे पण आता म्हणजे वाळे राहणं अशा आहे आपली कांदा येते बघा. नक्की सांगा ह्यात काय फवारा काय बघा, अशी कांदा आहे आपली. बघा कांदा आपले चांगले म्हणजे रानाला पाणी लागत नाही, एक नव्वद टक्के रानाला पाणी लागत नाही, एक दहा टक्के रानाला पाणी लागतंय, काय अडचण नाही. कांदा तर बघा आता एक खत खत नाही तर एक फवारणी घ्या घ्यायची आपल्याला. आणि चाजा खाली आता वैर काढून ठेवले, वैरिंग आपल्या खाली जायचं आहे. आणि आज सोमवार आपल्याला महादेव पण ते पाय पण पडायला जायचं आहे. चला जाऊया आता आपण पहिला.
गावात ना खाली आलोय आणि मग खाली असा ऊस लावलाय बघा. बेन आणून टाकल्यापासून पाऊस चालू आहे आणि आपल्या खाली जा खालच्या फळात थोडं क- चौकात खालचं फाईन थोडं पाणी लागलंय. आता ऊस वापाला आहे बघा. एक आठ पाऊस झाला सुरू झाला पडला बघा. म्हणजे हिरवा तोंडाला ते हवा इथे विहीर आहे, त्या खाली विहीर आहे. तोंडाला पाणी आलं बघा, भरले हिरे भरले त्या. आणि क- पलीकडे बघा कॅनल व्हायला आपला कंटिन्यू पाणी आठ नऊ पंधरा जल पाणी व्हायला आहे, गच्च भरून कॅनल व्हायला आहे. आणि आता जाऊया गावात, कारण लय वेळ झाला, सव्वा नऊ झाले त्या. चला जाऊया पहिल्या गावात आपण.
जरा घे जरा तेल. उदबत्ती नेली, नारळ नेऊन फोडून आली.
हे चिवे लक्ष्या खा.
ह्याचा खबर खाता चल.
काय पोरगा
तुमची जाणार कशी?
काय?
एअरटेलचा आणि सर नको म्हणले ती.
या की.
या दादा.
धर.
बस बस.
बाया चालता तेवढं त्याला मंदिराला, माझ्या मंदिराला. झालं नाही महाराज. हम्म? महादेव मंदिर आहे आपलं. आणि ह्या बाजूला परिसर हिरवागार असा. इकडं महादेव मंदिर आहे आपलं. मंदिराचं दर्शन घेतलं, आता निघालो बघा कामतीला दुकानावर. तर जा आपल्या कामतीला दुकानावर आपल्या. चला मग. आलो आता फायनल दुकानात. तर आजचा व्हिडिओ इथं शेअर करतो. भेटूया अशा एक व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, धन्यवाद.